सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेनं इचलकरंजी महापालिकेसमोर धरणं आंदोलन केलं. त्यानंतर शिष्टमंडळाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेऊन चर्चा करण्यात आली. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे प्रश्न प्राधान्यानं मार्गी लावण्याचं आश्वासन शिंदे यांनी दिलंय. इचलकरंजी महापालिकेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची विविध कामं प्रलंबित आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासन दाद देत नाही. याच्या निषेधार्थ महापालिका आणि नगरपरिषद, नगरपंचायत सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेच्या वतीनं इचलकरंजी महापालिकेसमोर धरणं आंदोलन करण्यात आलं. शिष्टमंडळाच्या वतीनं अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे यांची भेट घेऊन मागण्यांबाबत चर्चा केली. पात्र सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना प्रॉव्हिडंट फंडाचे धनादेश देणं, पेन्शन ग्रॅज्युटीची कामं तात्काळ पूर्ण करावीत, ग्रॅज्युटीच्या रकमा तातडीनं द्याव्यात, 1 जुलैची वेतनवाढ लागू करावी, पेन्शन विक्रीचा विचार घ्यावा अशा मागण्या करण्यात आल्या. यावेळी कामगार अधिकारी विजय राजापुरे यांच्यासह संघटनेच्या वतीनं प्राचार्य AB Patil, Shankar Agsar, Daryappa Parit, Bhausaheb Rugge, Allauddin Bangi, Shivanand Swami, Bhanudas Deshmane, Rajaram Patil, Savitri Bhandari उपस्थित होते.